सर्वांना माझा जय महाराष्ट्र. सपनों की उड़ान में जोश हमारा है, सपनों की उड़ान में जोश हमारा है, दिल की हर धड़कन में नाम तुम्हारा है. मी प्रभाग क्रमांक 12ची उमेदवार आहे. तिथले काही प्रश्न, मी जेव्हा महिला प्रतिनिधी म्हणून काम करत होते भाजपामध्ये, त्यावेळेस बरेच महिलांचे प्रश्न किंवा वॉर्डातले प्रश्न, कुणाला रेशन मिळत नाही, कुणाचा नाल्यांचा प्रश्न आहे, नगरसेवक नाल्या करून गेले पण ताई आमच्याकडे नाल्याच काढायला येत नाहीत, किंवा रस्ते खराब आहेत, चिखल खूप आहे, लेकरांना जाण्याची सोय व्यवस्थित होत नाही आहे, आम्ही चालायला गेले की लेकरं चिखलात पडतात. कधी कधी असं वाटतं की म्हणलं आम्ही चिखलातून जाताना आम्ही पण कधी पडतो काय की. आमच्या प्रभागातले एक नगरसेविका आहेत, त्यावेळेस मी ज्यावेळेस महिला प्रतिनिधी म्हणून काम करत होते त्यावेळेस ताईंना म्हणलं, ताई तुम्ही एकदा वॉर्डामध्ये येऊन जावा. तर ताई म्हणल्या मी येते. आल्या कधी? पावसाळा होऊन गेल्यानंतर. पण ज्या ठिकाणी चिखल जास्त होता मग सगळेजण म्हणले, भाऊ ताई खूप मोठे आहेत, पण काय गरज आहे तिथं जाण्याची, नको ताईंना तिथूनच सांगू, फोटो काढून पाठवू. म्हणजे नाही, ताईंना तिथं घेऊन जायचं आणि तिथं गेल्यानंतर ताई कसं चालतात आणि इथले नागरिक कसं चालतात तेही बघायचंय म्हणलं.
बरोबर आहे.
त्यावेळेस आम्ही एक बैठक घेतली महिलांची. मग महिलांची बैठक गेल्यानंतर म्हणले नगरसेवक कसे येतात बघतात म्हणले आम्ही ज्या वॉर्डामध्ये समस्या होत्या. मग मी एक रजिस्टर घेतलं, त्याच्यावरती लिहिलं की ह्या एरियामध्ये असे असे प्रश्न आहेत, जिथं कचरा गाडी येत नाही, तिथं नळाला पाणी व्यवस्थित येत नाही आणि घराच्या आजूबाजूला झाडं आहेत भरपूर. जेव्हा पावसाळा चालू होतो मे महिन्यामध्ये तुफान वारं सुटतंय, त्या जिथं तारावरती झाडे तुटून पडतात, स्पार्किंग होते, तिथून आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो त्या गोष्टीचा. आजूबाजूला लेकरं खेळायला असतात. आता परवाच आमच्या घराजवळ इतकी मोठी स्पार्किंग झाली, पण तिथं कोणीच येत नाही, कोणताच नगरसेवक येत नाही. रात्रभर लाईट नव्हती त्या एरियामध्ये, पाऊस तर धोधो चालू होता, जाणाऱ्या येणाऱ्यांना त्रास होत होता. एक अक्षरशः माणूस म्हणजे वयोवृद्ध माणूस होता, त्याचा अक्षरशः पाय मोडला होता, पण त्याला उचलायला सुद्धा कोणी आलं नाही. आणि रेशन दुकानदार सुद्धा खूप भ्रष्टाचार करतो, तिकडे जाण्याचं कोणीच प्रयत्न करत नाही. नगरसेवक येतात, तू किती जर माल विकलास हे बघत नाही, त्याला नमस्कार करतात, झालं का आजचं कस्टमर म्हणतात जातात, पण त्यांना विकलाय का हे लोकांना दिलंय हे कधीच पाहिलं नाही. आणि हे जे समस्या आहेत मी तुम्हाला उद्या दाखवते रजिस्टरमध्ये नोंद केलेल्या. आणि ज्या ह्या समस्या मी जेव्हा नगरसेविका होईल त्यावेळेस हे पूर्ण समस्या मी
वा वा, टाळी द्या. बॅटिंग.
हां, चांगलं, छान छान.
कचऱ्याचा प्रश्न आमच्या घरासमोर, असं माझ्या घरासमोर पण नाही, असे बरेच घर आहेत. इकडून घर, इकडून घर, इकडं मध्ये खुली जागा आहे, तिथं कचरा टाकतात, खरकटं टाकतात. मग आजूबाजूच्या लोकांना मच्छरांचा त्रास होतो. मग ते आजूबाजूचे लोक म्हणतात, ताई आणि तुमचे नगरसेवकच येत नाहीत आमच्याकडे, तुम्ही महिला प्रतिनिधी म्हणून तर आहेत, तुम्ही का बरं बोलवत नाहीत? मी जेव्हा बोलवलं त्यावेळेस म्हणतात मी इकडं आलोय, मी तिकडं गेलोय. मग ताईंना फोन केला, ताई म्हणले मी आज गावाकडे आहे ताई आणि मी काही येऊ शकत नाही. त्यांनी येतात कधी वर्षातून एकदा आमच्या प्रभागामध्ये. त्यांनी फक्त लक्ष देतात फक्त त्यांच्या त्यांच्या एरियापुरतं. आणि जिथं स्लम एरिया आहे, स्लम एरियामध्ये गेल्यानंतर त्यांना पाऊलच ठेवू देत नाही. तिथे जर कामं जर नाही केले तिथे पाऊलच ठेवू देत नाही. ये तुला मी दगडच घेऊन बसते म्हणतात. आणि मग मी तिथं गेल्यानंतर मी म्हणलं काय काय प्रश्न आहेत तुमचे, काही नाही. त्यांनी म्हणले बघा हो काय म्हणले स्वच्छ खड्डा केलेलं सगळं पाणी बाहेर येते, ते लोक आम्हाला त्रास देतात, घाणीचं साम्राज्य आहे आमच्या इथं. ठीक आहे म्हणलं, मी बोलते ताईंना बोलते, भैयांना बोलते, सगळ्यांना बोलते म्हणलं. गेलं त्यांच्यापाशी ते रस्त्याचं सगळे ते लिस्ट दाखवली ना, ताई लोक बोलतच राहते तर आपण किती करा यांचे कामं, पण त्या समस्या जर आपण दूर केल्या तर आपण निवडून येतो.
शाबास, छान, भरपूर.